नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं नमिताज लाईफस्टाईलमध्ये. आज आहे संडे, तर संडे म्हटलं तर काहीतरी स्पेशल तर व्हायलाच पाहिजे. त्याच्यामुळे आजची आपली रेसिपी आहे झणझणीत असा चिकनचा रस्सा आणि सुक्कं चिकन. तर चला आता आपण लगेच बनवायला सुरुवात करूया. चला आता आपण लगेच किचनमध्ये जाऊया. बघा, चिकन हे आणून ठेवलेलं आहे. तर आता हे मी व्यवस्थित छान धुवून घेते. याला थोडंसं मी साफ करून घेते, काही घाण असेल तर ते काढून घ्यायची. चिकन स्वच्छ धुवून घेतले, त्याच्यात टाकूयात आपण मीठ, पाव चमचा हळद आणि 1 चमचा धना पावडर. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याला हळद मीठ चांगलं मी चोळून घेतलेलं आहे. आता आपण अर्धा तास ह्याला झाकून ठेवू, तोपर्यंत आपण कांदा खोबरं सगळं कटिंग करून घेऊया. हे बघा, सगळी कटिंग मी अशी करून घेतली. आता आपण चिकनचा आणि सूप बनवूया. टोप गरम झालाय, त्याच्यात टाकूया आता आपण तेल. तेल गरम झालं की टाकायचा बारीक चिरलेला कांदा. कांदा छान परतून घेऊ आपण. कांदा छान फ्राय झालेला आहे, त्याच्यात टाकून घ्यायचं चिकन. छान मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक ताटली झाकण ठेवायची आहे आणि त्याच्यावर वतायचं आहे पाणी. हेच गरम पाणी आपल्याला त्याच्यात ओतून घ्यायचं आहे. 2-3 मिनटं झालेत, आता आपण चेक करूया. हे बघा, चिकननी सुद्धा पाणी सोडलेलं आहे आणि मिठामध्येच आपण जास्त वेळ चिकन शिजून घ्यायचं आहे, म्हणजे रश्श्याला आपले छान चव येते. परत एकदा 1-2 मिनटं झाकून ठेवू आपण. पाणी गरम झालंय, आता हे पाणी आपण ह्याच्यात टाकून घ्यायचंय. आणि इकडे सुद्धा मी पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि जेवढा आपल्याला रस्सा करायचा आहे तेवढा आपण ह्याच्यात पाणी ओतून घ्यायचंय. त्याला मिक्स करून घेऊ. तो आपण चिकन मटनची जेव्हा आपण भाजी करतो त्याच्यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा. उकळी आलेली आहे, आता आपण ह्याला झाकून बारीक गॅसवरती शिजून घेऊ.
गॅस एकदम बारीक करायचा आहे आपल्याला. दुसऱ्या गॅसवरती मी शिजायला ठेवलेला आहे चिकन. आता इथे आपण तोपर्यंत मसाला भाजून घेऊ. कढई गरम झाली की त्याच्यात टाकायचे आहेत 4-5 काळी मिरी, 5-6 लवंग, छोटासा दालचिनीचा तुकडा, 1 चम्मच धने आणि छोटा 1 चमचा तीळ. हे भाजून घेऊ आपण. हे आता आपलं भाजून झालेलं आहे. आता आपण ह्याला एका वाटीत काढून घेऊ. त्याच कढईत आपण 2 चमचे तेल टाकून घ्यायचे आणि त्याच्यात भाजून घ्यायचे सुकं खोबरं. मसाला भाजताना लोखंडाच्या कढईचा वापर केलेला आहे. खोबरं सुद्धा भाजून झालं. आता खोबरं सुद्धा आपण एका वाटीत काढून घेऊया. त्याच कढईत परत एकदा थोडंसं तेल टाकायचं आणि टाकून घ्यायचा आहे कांदा. कांदा सुद्धा आपल्याला चांगला ब्राऊन होतोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. वाटलं तर तुम्ही याच्यात थोडंसं मीठ सुद्धा टाकू शकता, म्हणजे कांदा पटकन भाजला जातो. कांदा आपला चांगला परतून झालेला आहे. आता ह्याच्यात टाकून घेऊ आपण लसूण, 10-12 पाकळ्या लसणाच्या, अद्रकचा तुकडा आणि 2 हिरव्या मिरच्या. कांदा परतून झालाय. आता आपण गॅस बंद करूया आणि ह्याला थंड करून आपण आता वाटून घ्यायचं. ह्याला चेक करूया आपण चिकन शिजलंय की नाही. हे बघा, चिकन आपलं चांगलं शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करू. आता आपण मसाला वाटून घेऊया. सर्वात आधी हे वाटून घ्यायचं आपल्याला कोरडं, त्याच्यात टाकायचे फुटाणे. हे सर्वात आधी आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचे. हे वाटून घेतल्याच्या नंतर त्याच्यात टाकायचे सुक्कं खोबरं भाजलेलं. हे परत आता आपल्याला वाटून घ्यायचे. हे बघा, हे सुद्धा मी असं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता हे आपण काढून घेऊ. भांड्यात आता आपण कांद्याचं वाटण वाटून घेऊ आणि टाकायची थोडीशी कोथिंबीर. पाणी टाकून हे एकदम आपल्याला बारीक वाटून घ्यायचंय. बघा, हे सुद्धा मी असं बारीक वाटून घेतलंय. आता ह्याच्यात परत एकदा आपण हे वाटलेला मसाला ह्याच्यात टाकून परत एकदा बारीक वाटून घ्यायचंय, म्हणजे मसाला चांगला आपला मिक्स होईल. मसाला मी चांगला एकदम बारीक वाटून घेतलेला आहे. असाच आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे. आता ह्याच्यातले आपण खडे जे आहेत ते बाजूला काढून घ्यायचे, कारण हे आपल्याला सुके परतून घ्यायचे. कारण आपल्याला हे सुकं परतून घ्यायचंय. कढई गरम झाली, त्याच्यात टाकायचे 2 चमचे तेल. तेल गरम झालं की त्याच्यात टाकायचे तेजपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा. कांदा आपल्याला चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
हे बघा, कांदा आपला परतून झालेला आहे. त्याच्यात टाकायचं आता टमाटर. टमाटर ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल. टमाटर आपल्याला चांगला ह्याच्यात गाळ करून घ्यायचा आहे. टमाटर फ्राय झाला की टाकायचा आहे घरगुती मसाला. 2 चमचे घरगुती मसाला टाकला आहे मी. आता मसाला सुद्धा आपल्याला चांगला ह्याच्यात परतून घ्यायचा आहे. मसाला चांगला परतून घ्यायचा आहे आणि गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. हे बघा किती छान असा रंग आलेला आहे. आणि चिकनची भाजी म्हटलं ना तर थोडीशी झणझणीत असली तरच खायला बरी वाटते. मसाला सुद्धा आपला चांगला परतून झालेला आहे. त्याच्यात टाकायचं आता हे वाटण. वाटण टाकलं करायचं चांगलं मिक्स. आणि हे आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत ह्याच्यामध्ये परतत राहायचं आहे. हे बघा, मसाला चांगला आपला परतून रेडी आहे. हे बघा, तेल आपलं चांगलं सेपरेट झालेलं आहे. याचा अर्थ आपला मसाला चांगला परतून तयार झालेला आहे. आता ह्याच्यातलाच आपण अर्धा मसाला जो आहे तो रश्यात टाकून घेऊ. आता ह्या अर्ध्या मसाल्यामध्ये आपण हे काढलेलं चिकन टाकून घ्यायचं. तर ह्याला सुद्धा चांगलं मिक्स करून घेऊ. हे बघा, इकडं आपलं चांगलं सुक्कं चिकन तयार आहे. आता त्याच्यावर टाकून घ्यायची आपण फ्रेश अशी कोथिंबीर. आणि इकडं आपला चांगला असा रस्सा सुद्धा तयार आहे. बघा, तरी सुद्धा किती छान आलेली आहे. तर त्याच्यावर सुद्धा टाकून घेऊ आपण फ्रेश अशी कोथिंबीर. इथे दोन्हीही भाज्या माझ्या रेडी आहेत. आता मी करून घेते गरम गरम अशा चपात्या. हे बघा, तयार आहे आपलं सुक्कं चिकन आणि चिकनचा रस्सा. इथे भात केलेला आहे मी आणि गरम गरम चपात्या. तयार आहे आपली Sunday special चिकन थाळी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.